महाराष्ट्र भोई समाज वधूवर परिचय पीडीएफ पुस्तक गणेशोत्सव विशेषांकचे प्रकाशन. समस्त महाराष्ट्र भोई समाज अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच तर्फे दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी निमित्त महाराष्ट्र भोई समाज वधू-वर परिचय पीडीएफ पुस्तकचे प्रकाशन पनवेल, जिल्हा रायगड येथे आदरणीय श्री लालसिंग जी गुजर सर, बाल व महिला विकास मंत्रालयचे सहसचिव सेवानिवृत्त अधिकारी यांच्या निवासस्थानी हस्ते गणेशोत्सव विशेषांक पुस्तकेचे प्रकाशन करण्यात आले. प्रकाशन सोहळ्याला मुंबई विभागातील जनस प्रकाशन सोहळ्याला मुंबई विभागातील जनसंपर्क अधिकारी, भाभा अनुसंशोधन केंद्राचे सेवानिवृत्त अधिकारी आदरणीय श्री सुरेश तायडे साहेब, पीडब्ल्यूडी सेवानिवृत्त अधिकारी देविदास जी मोरे साहेब, बांद्रा मुंबई विभागातील मंच जनसंपर्क अधिकारी वरिष्ठ लिपिक पोलीस कमिशनर मुंबईचे श्री राजू मोरे साहेब, आदरणीय सामाजिक कार्यकर्ते I T I Mumbai अधिकारी श्री गुलाब पिंगळे साहेब, श्री उद्य संजय गुजर साहेब, जलसंपदा सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालय श्री अभिजित अशोक भोई साहेब याच्यासह महिला सामाजिक कार्यकर्त्या सौ माधुरी गोध कार्यकर्त्या सौ माधुरी गो धारपवार, ज्येष्ठ महिला सामाजिक कार्यकर्त्या सौ मीनाक्षी ला गुजर, महिला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सौ गंगाबाई देविदास मोरे यांच्यासह इंजी कुमार तुषार गो धारपवार, इंजी कुमार प्रसाद गो धारपवार, श्री प्रवीण देविदास मोरे, श्री उज्ज्वल देविदास मोरे यांच्या उपस्थितीत पीडीएफ पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.